चेतन बनगर आज चल लवकर चेतन. चला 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 पुढे लवकर. समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी, कुंभारगाव यात्रा कमिटी. बाळू ही कुस्ती कधी लाव? चेतन, चेतन आत्या, अक्षय चव्हाण आत्या, अक्षय चव्हाण. हो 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 हो. पैलवानापेक्षा भोई गुरुजींच्या खांद्यावर गदा शोभते गड्या. आत्या कुंभारगाव ग्रामस्थ मंडळी यात्रा कमिटी संपूर्ण गोपाळ बाबळे स्वतः चला पुढे तुम्ही.
ही कुस्ती झाल्यानंतर गावच्या मानाची कुस्ती आहे 9 नंबरची.
चला गोपाळ बाबळे असतात
8 नंबरची चेतन बंडगर, संभाजी साळुंके.
चेतन आत्या
कपडे काढून या तुम्ही आतमध्ये.
आणि अक्षय चव्हाण आत्या लवकर चला. आत्या अध्यक्ष उपाध्यक्ष चला, यात्रा कमिटी चला लवकर. लोंढे काय झालंय पाहायला? संपूर्ण यात्रा कमिटी कुंभारगाव आतली गर्दी कमी झाल्यानंतर कुस्ती लावा. चला पुढले पैलवान चेतन बनगर चला लवकर. चेतन आलाय का? अक्षय चव्हाण चला लवकर. हा सचिन बनकर असतात आणि दत्ता गायकवाड असतात आत या. दत्ता गायकवाड असतात, सचिन बनकर असतात, आत या. चेतन बनगर आत या. बाळू आलाय का रे चेतन? चेतन चल लवकर. अक्षय आला का? मैदान झालं की भेटायचा तो पहिला अक्षय.
ओ खडखडी चेंडू वाजलेला, वाळ्या लाकडा लाकूड वाजल्यासारखा आवाज आला. विक्रम हात वरती कर, मनीष हात वरती कर. उंचीला उंची लाभली. मनीष रायते भगवीला संसरचा पोरगा भवानीनगर तालमीत सरावाला होता, आज आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला. विक्रम घोरपडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
सागर पानसरे आतमध्ये या. सागर पानसरे,
संदीप
शहाजी पानसरे, लगेच कुस्ती जोडून घ्या बरे.
राहुल लोंढे यांनी बक्षीस दिलेले मायासाठी. बाळू राहुलला जरा
चेतन इकडे.
क्रांती बसा. क्रांती मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत राहुल भाऊ दत्तानगरी. बसा बसा बसा. पायाला काय लागलंय राहुल? दवाखान्यात जावा चांगलं या. एक कुस्ती शेवट थांबा जरा, गडबड कुणी करू नका आता. चंद्रकांत भोई यांच्याकडून ते लागणाऱ्या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेला आहे. कुस्ती चालू आहे, 1 लाख रुपये इनामाची नोंद घ्या. या 8 ते 10 दिवसात ती माझ्या समोरची तिसरी चौथी कुस्ती. अनेक वेळा दोन्ही पैलवान आमने सामने त्यानं याला मारलं, त्यानं याला मारलं, त्यानं त्याला मारलं, त्यानं याला मारलं, चालूच आहे. कधी कुस्ती सुटलेली आहे, पण आज निकाल लागला पाहिजे कुस्तीचा. इंदापूर तालुक्यातले दोन पैलवान आहेत, लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि हा सुद्धा इंदापूर तालुकाचा, पुणे जिल्हा. कुस्ती करा. एक काका पवारचा पठ्ठा, एक कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे वासाचा पठ्ठा. शिवनेरी तालीम अकलूज, काळ्या लांगीचा पैलवान विक्रम घोरपडे. विक्रम कामगिरी केलेली त्यांना स्पर्धे. दस्ती ओढण्याचा प्रयत्न. मनीष रायतेचे वडील आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत करतो. वडिलाचं लक्ष चांगलंच आहे मनीषवर. मुलगाही कष्ट करतोय प्रामाणिकपणे, त्याचं फळ त्याला निश्चित मिळणार आहे. लगे लगे परमेश्वर देत नसतो, वेळ लागत असतो.
आज तालमीत टाकला आणि 2 वर्षात तुम्ही मोठी अपेक्षा करताल तर ते होणार नाही, वेळ द्यावा लागतो. शिवराज राक्षे पैलवान 12 वर्ष तालमीत राहिला. 2015-16 पासून सगळे म्हणायचे शिवराज सोडणार नाही कुणाला. अनेक अडचणी आल्या, अनेक अडथळे आले त्याला. पायाला लागलं 2016ला, 17ला, 16लाही लागलं, 17लाही लागलं. ए बोलतोय ना मी, पण जिद्द सोडली नाही शिवराज राक्षेला, चिकाटी सोडली नाही, तालमीतच राहिला, घरी आला नाही, घरी गेलाही नाही. 2 वेळा पायाचं ऑपरेशन झालं. आज या पुणे जिल्ह्यातला डबल महाराष्ट्र केसरी आहे, नोंद घ्या सगळ्या. पुण्याला फुलगावला एक पराक्रम केला असता, पण नसीब अपना अपना होता है. उपमहाराष्ट्र केसरीची माळ गळ्यात आहे त्याच्या. पुण्याच्या फुलगावच्या अधिवेशनमध्ये विजयश्रीची माळ त्यांना sikendershaikh च्या गळ्यात घातली. अनेक जण स्पर्धेला हजर होते, अनेक जणांना अंदाज बांधला होता. दत्ता गायकवाड सुद्धा होते, अंदाज बांधला होता. स्पर्धा झाल्यानंतर ना अंदाजच चुकला. शेवट नसीब लागतं. तो सिकंदरचा दिवस होता, त्याचा नसीब होतं. कुस्ती झाल्यानंतर ना 2-3 मिनिटात वरुण राजांना हजेरी लावली होती. धो पाऊस पडत होता, सगळ्यांनी बघितलं. पंच बाळू फिरतरा, बाळू भाऊ गावचं मैदान, बाळू भाऊ खुशाच. पण शांत डोक्यानं कुस्त्या केल्या फुलगावच्या अधिवेशनमध्ये आणि हिस्सा मारला. हो हो, अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा मनीष रायते घिसाडावरती विजय झालेला आहे.
एक मिनिट, गावकऱ्यांतर्फे गदा देतो या.
एक कुस्ती फक्त गावची. 200-200 रुपयाचं बक्षीस. साहेब त्यांचं नाव पुकरा, अलाउन्स करा. हे थांब थांब, अरे थांब ना बाबा, थांबा, जागा सोडू नका अजून.